MAHARASHTRA POLICE TIMESच्या बातम्या पाहण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा. नमस्कार, मी सुद्धा MAHARASHTRA POLICE TIMESमध्ये आपलं स्वागत आहे. पाहूयात आता महत्त्वाची बातमी.
स्टेट बँक ऑफ इंडिया अशोक चौक शाखेमध्ये कर्मचारी नसल्यामुळे खातेदार संतप्त, पत्रकाराला धमकी. सध्या महाराष्ट्रामध्ये मुख्यमंत्री लाडकी योजनेअंतर्गत महिलांना शासनाकडून दरमहा 1500 रुपये देणे सुरू आहे आणि ते पैसे काढण्यासाठी सर्व बँकेमध्ये महिलांची तुफान गर्दी होत आहे. परंतु बँकेमध्ये पुरेसे कर्मचारी नसल्यामुळे महिलांची आणि बँकेच्या इतर कामासाठी आलेल्या इतर सर्व खातेदार त्यांचे दिवसभर थांबून काम होत नसल्यामुळे संतप्त आणि परेशान झालेले आहेत. MAHARASHTRA POLICE TIMESचे प्रतिनिधी प्रकाश कांबळे हे चौकशी करीत असता बँकेतील एका कर्मचाऱ्याने त्यांना धक्काबुक्की केली. सदरील प्रकार स्टेट बँक ऑफ इंडियाचे अशोक चौक शाखा येथे घडली. बँक व्यवस्थापन आणि प्रशासन याची गंभीर दखल घेईल काय, नागरिकांचा संतप्त सवाल आहे.
MAHARASHTRA POLICE TIMES चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.